नवीन शैक्षणिक वर्षापासून मध्यान्ह भोजनात मुलांना आता अंडी मिळणार आहेत. तर मध्यान्ह भोजनामध्ये आता अंडी द्यायला सुरुवात सरकार करणार आहे आणि नवीन शैक्षणिक वर्षापासून याची सुरुवात होणार आहे. तर या अगोदर हा निर्णय रद्द करण्यात आला होता, परंतु आता मात्र तो जुना आदेश रद्द करून नवीन आदेश पारित करण्यात आला आहे आणि आता मध्यान्ह भोजनात मुलांना अंडी मिळणार आहेत. तर नवीन शैक्षणिक वर्षापासून आता मध्यान्ह भोजनात पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना अंडी मिळणार आहेत, कारण की त्यांना पोषण मिळावं, त्याचबरोबर प्रथिने किंवा प्रोटीन मिळावं आणि कुपोषण थांबावं आणि त्यांना स्वस्थ पोषण मिळावं या हेतूने सरकारने ही योजना चालू केलेली होती, परंतु मधामध्ये ती बंद करण्यात आली होती. परंतु आता आणखीन त्या योजनेला सुरुवात करण्यात आली आहे आणि नवीन शैक्षणिक वर्षापासून आता भोजनामध्ये पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना अंडी मिळणार आहेत. तर पोषण आहार मिळावा या उद्देशानेच आता अंडीसुद्धा त्यांना मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.